नमस्कार अंगणवाडी सेविकाताई. तर अंगणवाडी सेविकाताईंसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. शिक्षिका होणार आहेत त्या बघा, जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना शिकवणार आहेत. तर शिक्षिका अंगणवाडी मदतनीसताई यांचं काय होणार हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, अंगणवाडी सेविकाताई यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे आणि मदतनीसताईसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आहे. तर अंगणवाडी सेविका जर शिक्षिका होणार आहेत, जिल्हा परिषद शाळेला अंगणवाड्यात जोडल्यानंतर त्या अंगणवाडीतील मुलांना तर शिकवतीलच, परंतु त्याचबरोबर जिल्हा परिषदेतील परिषदेतील शाळेतील पहिल्या वर्गाच्या किंवा दुसऱ्या वर्गाच्या मुलांनासुद्धा त्यांना शिकवावं लागणार आहे. म्हणून त्या आता शिक्षिकासुद्धा होणार आहेत. आणि बघा, मदतनीस ताईंचं काय होणार आहे नेमकं, त्यांना काय करावं लागणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सोलापूर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून करणार आहे. अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा नवीन अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करावे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. राज्यात एकात्मिक बाल विकासाच्या पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाड्या आहेत. त्याअंतर्गत सव्वा लाखापर्यंत सेविका कार्यरत आहेत. त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचे तर दहावी उत्तीर्ण सेविकांना एक वर्षाचे बाल शिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. दरम्यान आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे. अंगणवाडीत दाखल तीन वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सहा वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात आले आहे. तीन ते सहा वर्षापर्यंत अंगणवाड्यांमधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील या दृष्टीने सेविका अध्यापन करतील. मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य आहे. त्या दृष्टीने अंगणवाडी सेविकांना कार्यशाळांमधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदांच्या शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत होईल असा त्यामागचा हेतू आहे. चिमुकल्यांना अध्यापन करायचे कसे?
अंगणवाड्यांमध्ये दहावी आणि बारावी उत्तीर्ण सेविका आहेत. त्या सर्वांना एकच एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या आणि मोठ्या गटाला अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. त्यासाठी बारावी उत्तीर्ण सेविकांना नवीन धोरणातील बदलाचा सहा महिने ऑनलाईन अभ्यास करावा लागणार आहे. दहावी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी एका वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्यात चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भातील कोणते घटक आहेत यावर डाएटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. त्या अभ्यासावर सर्व सेविकांना बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. आतापर्यंत झाल्या दोन कार्यशाळा. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत अंगणवाड्यांमधील छोटा व मोठ्या गटाचा स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला असून तो चिमुकल्यांना शिकवायचा कसा यावर अंगणवाडी सेविकांना बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. त्यासंदर्भात डाएटकडून आठ कार्यशाळा घेतल्या जाणार असून आतापर्यंत दोन कार्यशाळा झाल्या आहेत. जितेंद्र साळुंखे, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, डाएट, सोलापूर. तर बघा, अशा प्रकारे अंगणवाडी सेविकांताईंना खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे की शिक्षिका होण्याचं भाग्य त्यांना मिळालेलं आहे. तशा तर ते शिक्षिका होत्याच, पण त्या अंगणवाडीच्या, परंतु आता जिल्हा परिषद शाळेच्या पहिल्या वर्गाच्या ज्या मुलांना शिकवण्याचं कामसुद्धा त्यांना करावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं आता त्यांना शिक्षिका या पदाचा मान मिळणार आहे. आता लवकरच पुढे भविष्यात होऊ शकते, सरकारनं जर यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला तर त्या पक्क्या शिक्षिकासुद्धा बनू शकतात. तर आता बघा, हे सर्व प्रशिक्षणसुद्धा त्यांना चालू केलेलं आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार त्यांना जे प्रशिक्षण आहे ते देण्यात येणार आहे. दोन कार्यशाळा झालेल्या आहेत आणि एकूण आठ कार्यशाळा आहेत, त्यामधल्या सहा कार्यशाळा अजून राहिलेल्या आहेत. का सहा कार्यशाळा अटेंड केल्यानंतर त्यांना प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. ऑनलाईन अभ्यासक्रम चालू आहे. आता बघा, मदतनीसताई यांचं काय होणार नेमकं हे तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताईंना शिक्षिका म्हणून त्या तिथं काम करावं लागणार आहे. शिक्षिका म्हणून त्यांना दर्जा मिळ मिळायला लागला आहे. आता अंगणवाडी मदतनीसताई यांनासुद्धा लवकरच शिक्षिका म्हणूनच दर्जा मिळणार आहे, कारण की त्यांचं कामसुद्धा लहान बालकांना शिकवण्याचंच राहणार आहे. त्यांचा जे डेलीचं रुटीन असते, डेली अंगणवाडीमध्ये त्यांचं जे सहाय्यक किंवा एक मदतनीस म्हणून त्यांचं काम असते सेविकाताईंना, ते तर त्यांना करावेच लागणार आहे आणि वेळोवेळी त्यांनासुद्धा मुलांना शिक्षित करावं लागणार आहे. आणि याबाबतची बातमीसुद्धा एक समोर येत आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे आता शिक्षिका म्हणून काम करण्याचा पर्याय आला आहे. यासाठी त्यांना एक वर्षाचे प्रशिक्षण घ्यावे लागेल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्या अंगणवाडीतील मुलांना शिकवतील आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पहिलीच्या मुलांना देखील शिक्षण देतील. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शिक्षिका बनण्याचा निर्णय. बघा, शिक्षिका बनवण्याचा निर्णय करण्यात आलेला. शासनाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शिक्षिका म्हणून काम करण्याची संधी दिली आहे. प्रशिक्षण बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शिक्षिका होण्यासाठी एका वर्षाचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. नवीन जबाबदारी. प्रशिक्षण पूर्ण पूर्ण झाल्यावर या महिला अंगणवाडीतील मुला मुलींना शिक्षण देतील आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पहिलीच्या मुलांना देखील शिक्षण देतील. प्राथमिक शिक्षकांची भूमिका. प्राथमिक शाळांमधील शिक्षक देखील अंगणवाडीतील मुलांना मार्गदर्शन करतील आणि या दोन स्तरांमधील शिक्षणाची सांगड घातली जाईल. बघा, नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे जे कार्य आहे ते करणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाडी सेविकाताईंना पहिलीच्या मुलांना देखील शिकवावं लागणार आहे आणि अंगणवाडीतील मुलांना देखील शिकवावं लागणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस ताई यांनासुद्धा हे शिक्षण द्यावं लागणार आहे. त्यांच्यासाठी सुद्धा नवीन उपक्रम लवकरच सुरू होणार आहे. त्यांनासुद्धा शिक्षित करण्यात येणार आहे. आणि बघा, त्यांचं जे काम आहे नियमित ते तर त्यांना करावंच लागणार आहे. अंगणवाडी उघडणे, नाश्ता तयार करणे, वाटप करणे, टी एच आर वाटप करणे इत्यादी, आणि नंतर प्रशिक्षण घेऊन त्यांनासुद्धा शिकवण्याची संधी मिळणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता जिल्हा परिषदेतील शाळेतील जे शिक्षक वर्ग आहेत ते शिक्षकसुद्धा अंगणवाडीतील मुलांना नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिकवणार आहेत. आणि आता अंगणवाडी मदतनीस ताई यांना घाबरायचं कारण नाही आहे. त्यांच्या नोकरीवर कुठल्याही प्रकारची गदा येणार नाही आहे किंवा मग त्यांची नोकरी जाणार नाही आहे. त्यांना जे नियमित काम करावं लागणार आहे तेच तिथं पण करावं लागणार आहे. आणि होऊ शकते की भविष्यात तुम्हालासुद्धा प्रशिक्षण देऊन त्यांना शिकवण्याची संधी मिळू शकते. म्हणजे तुम्हीसुद्धा एक प्रकारे शिक्षिकाच होणार आहात. आता याबद्दल शासन निर्णय आलेला नाही आहे. लवकरच जर त्यांनी असं ठरवलं तर तशा प्रकारचा शासन निर्णयसुद्धा ते काढणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.